तर हायकोर्टा परिसरातून आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर जोडले गेलेले आहेत. वैदेही, या हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे कबूतरखान्यांवरच्या बंदीवर, यावर आता कोर्ट काही पर्यायी जागेचा विचार करणार आहे का?
नक्कीच आपण बघतोय की अतिशय महत्त्वाचा निर्णय खरं तर हायकोर्टानं या ठिकाणी दिलेला बघायला मिळत आहे. अगदी जेव्हा ही बाजू मांडली जात होती तेव्हा सार्वजनिक आरोग्य विभागासंदर्भात काही महत्त्वाची टिप्पणी जी आहे ती देखील राज्य सरकारने केलेली बघायला मिळाली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की सार्वजनिक आरोग्य आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर आमच्याकडे जे डॉक्टरांचे किंवा तज्ज्ञांचे जे काही रिपोर्ट्स आले त्याला अनुसरून आम्ही हा बंदीचा निर्णय घेतलेला आहे. मात्र राज्य सरकारला या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर काही पर्यायी मार्ग वाटत असेल तो त्यांनी करावा, यासाठी त्यांनी समिती जी आहे ती देखील गठीत करावी असं देखील म्हणणं कोर्टानं या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो खरं तर या निमित्तानं सध्या घेण्यात आला असल्याचं बघायला मिळत आहे. जुना निर्णय जो स्थगितीचा कोर्टाचा होता तोच त्यांनी या ठिकाणी कायम ठेवलेला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे पालिका प्रशासनाला देखील कोर्टानं ऑर्डर दिलेले आहेत, जे कोणी या कबुतरांना